आजपासून बऱ्याच शेतकऱ्याचा अंदाज आहे राज्यामध्ये म्हणजे पाच जुलैपासून ते अकरा जुलै दरम्यान राज्यात दररोज मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये पाच जुलै पासून ते पर्यंत चांगला पाऊस पडणार आहे आणि जास्त म्हणजे सांगायचं झालं तर सात आठ नऊ दहा जुलैला जरा जास्त प्रमाणात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सुरू शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा जोरात पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे वडे नाले पाडणार आहे म्हणून हा अंदाज सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि एवढ्या एवढ्याने यंदा सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय झालं की ज्या ज्या वर्षी पूर्वेकून पाऊस येतो त्या वर्षी नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो बीड जिल्ह्याला जास्त पडतो सोलापूर जिल्ह्याला जास्त पडतो लातूर जिल्ह्याला पडतो सातारा सांगली कोल्हापूर आ... तिकडे जास्त पडतो विदर्भात जास्त पडतो पूर्व विदर्भात जास्त पडतो मराठवाड्यात जास्त पडतो उत्तर महाराष्ट्रात जास्त पडतो म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात शे यायचा आणि योगा योगाने यावर्षी पूर्वीकून पाऊस आला आहे आणि त्याच्यामुळे यावर्षी चांगला पाऊस राज्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणून सर्व परत सांगतो की राज्यामध्ये अकरा जुलैपर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे वडे नाले वाहणारा पाऊस असणार आहे दररोज वेगवेगळ्या भागात पडन पण पाणीच पाणी होणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा जोरदार पाऊस पडणार आहे वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी छोटे छोटे ते असतील तर त्याच्यामध्ये पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये म्हणजे सध्या आता एकदम पाऊस एकदम बंद होणारच नाही चालूला चालूच राहणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद